Mohol तालुक्यात वादग्रस्त ठरलेले आणि माजी आमदार yashvant mane यांच्या पराभवाला कारणीभूत ठरलेले अनगर अप्पर तहसील कार्यालय कोणत्या ना कोणत्या कारणाने सतत चर्चेचा विषय ठरत आहे. अनगर अप्पर तहसील हे मध्यवर्ती ठिकाण असल्याचे नमूद करून अनगर अप्पर तहसील कार्यालय व्हावे म्हणून शासनास बोगस अहवाल सादर केल्याप्रकरणी मोहोळचे तहसीलदार यांच्यावर चौकशी करून कारवाई करावी असे पत्र जिल्हाधिकारी यांनी प्रांत अधिकारी यांना काढल्याचे सामाजिक कार्यकर्ते दशरथ काळे यांनी सांगितले आहे. पहा काय म्हणाले दशरथ काळे.
मी दशरथ काळे, भारतीय जनता पार्टी अ, पंचायत राज ग्रामविकास विभागाचा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करत आहे. अ, गेल्या वर्षी मोहोळ तालुक्यातील अनगर येथे अप्पर तहसील कार्यालय अ, मंजूर झालेलं होतं आणि त्या अनुषंगानं ज्यावेळेस तहसीलदार अ, महोदय, आमचे मोहोळ तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडे प्रस्ताव मागितला असताना त्यांनी अ, अनगर तहसील कार्यालयाबाबत अ, प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला होता. परंतु त्या प्रस्तावामध्ये अनेक त्रुटी आणि तो प्रस्ताव चुकीच्या पद्धतीने अ, शासनाकडे मांडून या ठिकाणी शासनाची आणि मोहोळ तालुक्यातील जनतेची फसवणूक तहसीलदार सा तहसीलदार साहेबांच्या अ, प्रस्तावामधून झालेली होती आणि त्या अनुषंगाने मोहोळ तालुक्यामध्ये त्याचबरोबर अ, शहरामध्ये एक प्रचंड मोठा असंतोष निर्माण झाला आणि त्या असंतोषाचं रूपांतर एवढ्या मोठ्या प्रमाणावर झालं की अनेक आंदोलने झाली. या ठिकाणच्या सर्वपक्षीय अ, राजकारणी असतील, नेते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, विविध समाज अ, संघटना आणि अ, मोहोळ तालुका बार असोसिएशन यांनी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलने करून तसेच अ, हायकोर्टामध्येही जनहित याचिका दाखल केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं एक चार ते पाच महिन्याच्या कालावधीनंतर अ, हायकोर्टाचा निर्णय झाला आणि अनगर अ, अप्पर तहसील कार्यालय रद्द झालेलं होतं. परंतु हे करत असताना शासकीय अधिकारी जर काही चुका करत असतील, बोगस प्रस्ताव तयार करत असतील तर त्यांच्यावरतीही कारवाई व्हावीत. या अनुषंगाने मी अ, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे अ, जे काय या अ, प्रस्ताव बोगस दाखल करताना जे दोषी अधिकारी होते त्यांच्यावरती कारवाई करावी अशा आशयाचं पत्र त्यावेळेस मी दिलेलं होतं. त्यानंतर आपल्या राज्याचे महसूल मंत्री अ, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडेही पाठपुरावा केला आणि आता परवाच त्यांचे जे आपले विभागीय आयुक्त साहेब आहेत पुण्याचे, त्यांच्याकडून जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे पत्र आलेलं आहे की त्याची चौकशी करून कारवाई करावी. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी सोलापूर यांनी पंढरपूरचे प्रांताधिकारी यांच्याकडे त्या आशयाचं पत्र दिलेलं आहे की तहसीलदार यांची चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. खऱ्या अर्थाने या पाठीमागचा मूळ उद्देश जो आहे, तहसील कार्यालय रद्द झालं ठीक आहे, मान्य आहे, परंतु जे अधिकारी चुकीचं काम करतायत त्यांच्यावरही कुठेतरी वचक राहिली पाहिजे आणि का त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. प्रशासनामध्ये सुशासन यायला पाहिजे या हेतूने हा माझा प्रयत्न चालू होता आणि त्याची चौकशी आता चालू झाली आहे. माझी अधिकाऱ्यांना आणि शासनाला विनंती आहे की असे जे अधिकारी अनेक ठिकाणी बोगस काम करतायत त्यांच्यावरती कारवाई व्हावी. त्याचबरोबर आता जे पत्र दिलेलं आहे त्याच्यावरती योग्य ती चौकशी होऊन योग्य ती कारवाई व्हावी एवढीच मी विनंती करतो.